नमस्कार, Aarsun वुड्सचे आशिष मित्तल आणि आज आपण आधुनिक बेड डिझाईन्सबद्दल बोलणार आहोत. जेव्हा आपण आधुनिक बद्दल बोलतो, आधुनिक घरे किंवा आधुनिक शैली किंवा आधुनिक थीम, मुळात आपण आजकाल काय ट्रेंडमध्ये आहे याबद्दल बोलत आहोत. आजकालच्या आधुनिक काळात एखाद्या ठिकाणाचे एकूण स्वरूप वॉलपेपर, छताचे खोटे डिझाईन, दिवे, एलईडी दिवे, प्रोफाईल लाईट आणि तुम्ही तुमच्या घरात वापरत असलेल्या या सर्व गोष्टींद्वारे ठरवले जाते. आणि तुमची रचना, तुमचे फर्निचर त्या थीमशी जुळले पाहिजे आणि हीच मूळ गोष्ट आहे. आधुनिक घरांमध्ये डिझाईन्स फार जड नसतात आणि अतिशय सूक्ष्म देखील नसतात. आणि जर तुम्ही या डिझाईन्स पाहिल्या तर तुम्हाला तीच थीम येथे मिळेल. आमच्या मागच्या बाजूला काही डिझाईन आहे आणि ते फार जड नाही. आमच्या इथे काही कोरीव काम आहे. आमच्या बाजूला काही डिझाईन आहेत आणि मध्यभागी हे क्षेत्र काही मोल्डिंग डिझाईनसह मुख्यतः साधे आहे. आणि हेच तुम्हाला दिसते ते वूड फिनिशमध्ये आहे आणि मॅट फिनिश हे सागवान लाकडात आहे आणि नैसर्गिक फिनिश तुम्ही सर्वत्र पाहू शकता. त्याचप्रमाणे आमच्या समोर एक डिझाईन देखील आहे. समान डिझाईन बाजूंना आहे आणि डिझाईन युनिटच्या तीन बाजूंना आहे. युनिटच्या मागील बाजूस हा भाग नेहमी साधा असतो कारण हा भिंतीवर जातो. म्हणून तेथे कोणतेही डिझाईन कार्य करणार नाही आणि तेथे कोणतेही डिझाईन असू नये कारण ते दृश्यमान नसताना अतिरिक्त काम निरुपयोगी आहे. या पलंगाची आणखी एक गोष्ट म्हणजे हा राणी आकाराचा बेड आहे. भारतात राणीचा आकार बहात्तर इंच आहे आणि मग पंचाहत्तर किंवा अठ्याहत्तर, दोन पर्याय आहे. तर पंचाहत्तर किंवा पंचाहत्तर इंच गादीचे क्षेत्र आणि हे स्टोरेजसह आहे आणि स्टोरेज हायड्रॉलिक आहे. त्यामुळे तुम्हाला येथे एक हायड्रॉलिक दिसेल. तुम्ही हे स्टोरेज वापरत असताना हायड्रॉलिक मदत करते. तुम्हाला ते धरून ठेवण्याची गरज नाही आणि तुम्ही सहजपणे सामान ठेवू शकता आणि सामान बाहेर काढू शकता आणि काम पूर्ण झाल्यावर ते सहजपणे बंद करू शकता. म्हणून उचलणे आणि मागे ढकलणे नाही, त्यामुळे उघडणे आणि बंद करणे खूप सोपे आहे. दुसऱ्या बाजूला माझ्याकडे पुन्हा राणीच्या आकाराचा बेड आहे आणि तो साटिन व्हाईट फिनिशमध्ये आहे. हे स्टोरेज शिवाय आहे, म्हणून आमच्याकडे येथे सागवान लाकूड नाही. जेव्हा आपण बोलतो तेव्हा सागवान लाकूड हे फर्निचर बनवण्यासाठी सर्वोत्तम लाकडांपैकी एक मानले जाते कारण ते दीमक प्रूफ, अतिशय टिकाऊ आहे. आणि टेक्स्चरचा भाग जर तुम्ही इथल्या डिझाईनमध्ये पाहिला तर तुम्हाला या सर्व ओळी दिसतात. हे लाकडाचे नैसर्गिक पोत आहे आणि हे खूप समृद्ध आहे आणि लाकूड नैसर्गिक रंगात असताना ते सुंदर दिसते. परंतु पुन्हा आधुनिक थीम आणि आधुनिक डिझाईनमध्ये रंगांचा वापर समाविष्ट आहे. त्यामुळे रंग सोनेरी असू शकतो, चांदीचा असू शकतो, अटिक गोल्ड लीजिंगसह गोल्ड लीफ पर्याय आहेत. Antique gold leafing, silver champagne colours आणि शेडिंगसारखे अनेक रंग आहेत आणि हा साटन व्हाईट रंगांपैकी एक आहे.
जर तुम्ही येथे पाहिले तर पुन्हा डिझाईन करा. आमच्याकडे येथे हलकी रचना आहे, वरच्या बाजूला हलकी रचना आहे आणि नंतर खालच्या बाजूला एक साधी रचना आहे. त्याचप्रमाणे समोरच्या भागावर आम्हाला येथे डिझाईन मिळाले आहे आणि हीच थीम आहे ज्याबद्दल आपण बोलत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही डिझाईनची आवश्यकता असेल, मग ती आधुनिक डिझाईन असो, अतिशय शास्त्रीय डिझाईन असो, व्हिक्टोरियन डिझाईन असो, मध्यशतकातील furniture, neoclassical, French theme, Italian theme, तुर्की डिझाईन किंवा इजिप्शियन डिझाईन, आम्ही त्या सर्व डिझाईन्स येथे आवश्यक फिनिशमध्ये बनवत आहोत. मग ते ग्लॉस किंवा मॅटमध्ये टीक फिनिश असो किंवा ते रंग, पांढरे, ऑफ व्हाईट, सोने, चांदी, गुलाबाचे सोने किंवा एकाधिक सावली, तिहेरी सावली, सोनेरी पाने किंवा वास्तविक ग्लॉस फिनिशसह दुहेरी सावली, आम्ही ते सर्व करत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनेलवर आम्हाला एक हजाराहून अधिक व्हिडिओ मिळाले आहेत, ज्यात तुम्ही आम्ही आतापर्यंत बनवलेल्या सर्व उत्पादनांचे तपशीलवार वर्णन, तपशीलवार व्हिडिओ पाहू शकता. आणि वेबसाईटवर असलेल्या क्लायंटच्या प्रशस्तीपत्रांची एक मोठी यादी, जी आम्ही वेगवेगळ्या क्लायंटसाठी काय केले आहे, त्यांनी काय निवडले आहे आणि त्यांना त्यांच्या घरी काय मिळाले आहे आणि ते कसे दिसते हे दाखवते. त्यांच्या जागी. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जेव्हा तुम्ही एखादी वस्तू खरेदी करता तेव्हा ती कल्पनाशक्तीची असते, माझ्या जागी ती कशी दिसेल. पण जेव्हा तुमच्याकडे उदाहरणे असतील, कारण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी डिझाईन असते, भिंतीचे रंग वेगळे असतात, फ्लोअरिंग वेगळे असते, पडदे, झुंबरे आणि इतर प्रकाश योजना, भिंतीची रचना, सजावट या सर्व गोष्टी आधीच असतात आणि सामग्री आधीच तेथे आहे, योग्य वातावरणात ठेवली आहे. त्यामुळे तुम्हाला एक चांगली भावना, तुमच्या जागी सामग्री कशी दिसेल याची चांगली कल्पना मिळते. त्यामुळे तुम्ही साक्ष विभाग तपासा आणि तुम्हाला एक चांगली कल्पना मिळेल आणि तुम्ही तिथूनही निवड करू शकता. आम्ही भारतात आणि भारताबाहेर वितरण करतो. आम्ही आता पस्तीस देशांमध्ये नोंदणीकृत आंतरराष्ट्रीय ब्रँड आहोत. जाळपोळ हा आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहे. तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या डिझाईन्सनुसार आम्ही तुमच्यासाठी हे करू शकतो याची आम्ही खात्री दिली. नंबर येथेच आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला आवश्यकतेवर चर्चा करण्यात आनंद होईल. तुम्हाला जे काही आवडेल ते आम्ही बनवू आणि तुमच्या घरी पोहोचवू. धन्यवाद. नंतर कधीही नाही.